नमस्ते, मी Dr. Deepali. कुंडलीतील स्थानं भाग तेरा. आज आपण बघणार आहोत दशमस्थान. दशमस्थानाला कर्मस्थान म्हणतात, कारण या स्थानावरनं जातक आयुष्यामध्ये कोणकोणती कर्म करेल याचा विचार केला जातो किंवा व्यवसाय वगैरे याचा पण विचार या स्थानावरनं करतात, म्हणून त्या रिलेटेड कर्मसुद्धा या स्थानावरनं बघितलं जातं. पितृस्थान, आपल्या पित्याचा विचार या स्थानावरनं केला जातो. चतुर्थ स्थान हे आईचं आणि आईचं जोडीदार म्हणून आपला पिता, त्याचं हे सप्तम स्थान म्हणून हे स्थान पित्याचं स्थान म्हटलं जातं. त्यानंतर मुद्रा असेल, राज्य, पूर्वीच्या काही राज्य करायचे राजे वगैरे, त्यामुळे त्याचा विचार या स्थानावरनं केला जायचा. पण आजकाल काय म्हणूयात, राजकीय लोकांचा विचार किंवा राजकारणी लोकांचा विचार की कुठल्या स्थानापर्यंत ते वरपर्यंत पोहोचू शकतील, तर ह्याचा विचार या स्थानावरनं करता येतो की राजकारणामध्ये ते कितपत प्रगती करतील असं. वडिलांचं सुख आपल्या आयुष्यात कसं असेल, म्हणजे पितृसुखाचा विचार की वडील साथ देतील एखाद्याचे, म्हणतो ना आपण की वडिलांचा फुल सपोर्ट असतो किंवा काही ठिकाणी वडील अजिबात साथ देत नाही, तर त्याचा विचार पण या स्थानावरनं करता येतो. सासूचा विचार करता येतो, कारण आपल्या जोडीदाराचं स्थान हे सातवं स्थान आणि तिथून चतुर्थ स्थान म्हणजे जोडीदाराच्या आईचं स्थान, म्हणून आपल्या सासूचं स्थान या स्थानावरनं सासूचा विचार केला जातो. दत्तक पुत्राचा विचारसुद्धा सहाव्या स्थानाबरोबर या स्थानावरनं सुद्धा केला जातो. त्याच्यानंतर एखाद्या व्यक्तीला आयुष्यामध्ये कितपत अधिकार प्राप्ती असेल, मानमान्यता असेल समाजामध्ये, याचाही विचार या स्थानावरनं आपण करतो. हातून घडणारी बरी वाईट कृत्य, कार्मिक एखाद्याचं कसं असेल या लाईफमध्ये, त्याचा विचार या स्थानावरनं आपल्याला करता येतो. यज्ञ याग, एखादी गोष्टी साठी पूर्वीच्या काही मोठे मोठे यज्ञ केले जायचे, त्याचा विचार केला जायचा. आता अशा काय पूजापाठ वगैरे साधारण किरकोळ प्रमाणात चालतं, त्यामुळे तेवढा विचार इथे केला जात नाही. एखाद्याचा उद्योग धंदा व्यवसाय कसा असेल त्याचा विचार या स्थानावरनं करता येतो. नोकरीमध्ये पेक्षासुद्धा व्यवसायाच्या स्थानात बळ मिळेल का नोकरीत, तर ह्याचा विचार करताना सहाव्या आणि दहाव्या स्थानाला आपण कम्पेअर करून त्यानुसार त्या जातकाचं हे ठरवू शकतो. आणि एखाद्याला किंवा नोकरीमध्ये असेल तर हुद्दा कुठपर्यंत मोठा मिळेल, म्हणजे बॉस बॉसच्या खुर्चीत ती व्यक्ती बसेल का, प्रमोशन कितपत मिळेल ह्याचा विचार आपण करू शकतो. राजकीय व्यवहार असेल, शासन असेल, तर ह्याचा विचार या स्थानावरनं केला जातो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यवसाय म्हटल्यानंतर उपजीविकेचा व्यवसाय काय असेल, कर्म त्या रिलेटेड ह्याचा विचार केला जातो. बऱ्याचदा काय होतं ना की दहावीनंतर शिक्षणासाठी कुठल्या साईडला घालायचं, तर ह्याचा विचार करण्यासाठी म्हणजे क चर्चा करण्यासाठी लोकं येतात आपल्याकडे पत्रिका बघायला की आमच्या मुलाला कशात यश आहे. तर बऱ्याचदा असं असतं की पालकांचं असं असं म्हणणं की अमकी अमक्या एका क्षेत्रामध्ये आमच्या मुलाला शिक्षण करू देत, पण ज्यावेळेला आपण पत्रिका बघतो त्यावेळेला असं कळतं की पुढे जाऊन ही व्यक्ती किंवा हे जातक किंवा हे मुलगा मुलगी वेगळ्याच क्षेत्रात काम करणार आहे.
तर मग त्यावेळेला शिक्षणाचा आणि ह्याचाही विचार करून मग आपल्याला ठरवायला लागतं की कुठल्या स्थानावर, म्हणजे दोन्ही स्थानांचा विचार करून की कुठल्या साईडला या मुलाला किंवा ज्या मुलीला घालू देत. किंवा मग बऱ्याचदा असं असतं की शिक्षण एका क्षेत्रात होतं आणि व्यवसाय दुसऱ्या क्षेत्रामध्ये करत असतात असं. त्यानंतर दिव्यालंकार, पोशाख म्हणजे काय, तर एखाद्या व्यक्तीचं राहणीमान कसं असेल, स्टेटस कसं असेल त्या व्यक्तीचं राहणं, म्हणजे आपण म्हणतो ना की एकदम छान राहते ती व्यक्ती, इम्प्रेसिव्ह आहे, तर त्याचा विचार या स्थानावरनं केला जातो. एखाद्या क्षेत्रामध्ये कितपत यश मिळेल, कीर्ती मिळेल आणि मानमान्यता असेल समाजामध्ये, नाव चांगलं होईल, गुडविल कसं असेल याचा विचार या स्थानावरनं आपण करतो. विद्या, पुन्हा सगळ्या व्यवसायाच्या रिलेटेड जे काही मानमरातब असतो किंवा त्या रिलेटेड लागणारी बौद्धिक पात्रता, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शांत झोप लागेल का नाही, कारण झोप हा आपल्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर असतो की तुम्ही कितीही काम करा पण तुमची किमान चार ते पाच तास, सहा तास तुम्हाला अतिशय शांत झोप लागणं महत्त्वाचं असतं. सो त्याचाही विचार या स्थानावरनं करता येतो. व्यापार, विहीर, तळी बांधणं, म्हणजे व्यापार म्हणजे पुन्हा तेच आलं व्यवसाय धंदा, विहीर तळी बांधणं, धर्मशाळा बांधणं, मार्गावरती वृक्ष लावणं. बघा काही जण अजूनही करतात वृक्षारोपण वगैरे, तर ते आपल्याला या स्थानावरनं कळतं. धर्मशाळा, विहिरी बांधणं, पूर्वीच्या काळी याचा फार विचार केला जायचा. आता आजकाल तेवढं हे विचार करत नाहीत, कारण पाणी हे सगळीकडे आजकाल अवेलेबल आहे, शासनाने खूप चांगल्या सोयी केलेल्या असतात, त्यामुळे त्याचा विचार फारसा नाही केला जात. पण खेडेगावामध्ये वगैरे शेतात विहीर काढायची असेल तर मग मात्र विचारतात, किंवा बोर काढतात कोणी कोणी बांधकाम करताना, तर तेव्हासुद्धा याचा विचार केला जातो. विज्ञान किंवा व्यवसायानिमित्त प्रवास करणं, म्हणजे कामासाठी परदेशगमन होईल का, किंवा या कामासाठी माझं एखाद्या ठिकाणी दुसरीकडे जाऊन मला हा बिझनेस करायचा आहे तर मला जाणं होईल का, याचा विचार त्या स्थानावरनं करता येतो. माझं इन the sense की जातकाचं. त्यानंतर वेदांत, राजाश्रय, प्रतिष्ठा, मान सन्मान, मी मगाशी म्हटलं तसं की एखाद्या जातकाला त्याच्या आयुष्यामध्ये कितपत मानभरातब मिळेल, कितपत मान्यता असेल समाजामध्ये, तर ह्या सगळ्याचा विचार आपण या स्थानावरनं करत असतो. राशीबलाप्रमाणे सात्विक, राजस किंवा तामसिक कृत्य कशी करेल ती व्यक्ती, म्हणजे त्या ठिकाणी कोणती रास आहे, कुठले ग्रह बसलेले आहेत, कुठल्या ग्रहांच्या दृष्टी आहेत, ह्यानुसार ती व्यक्ती सात्विक असेल का राजस असेल का तामसिक असेल, म्हणजे राहणीमान कसं असेल. हां, राजस म्हणजे राहणीमान चांगलं उच्च दर्जाचं असतं, सात्विक म्हणजे साधारणतः चांगल्या पद्धतीने वागणारी व्यक्ती असते ती, आणि तामसी म्हणजे चिडखोर, रागीट, दुसऱ्यावरती हल्ला करणं किंवा रागाने हे करणं किंवा खुन्नस ठेवणं, तर ह्या प्रकारचं असं म्हणू शकतो आपण. जबाबदारीची, स्वतंत्र किंवा सार्वजनिक संस्थांची कार्य ती पार पडतील का नाही हातून, तर ह्या सगळ्याचा विचार या स्थानावरनं आपण करू शकतो. यश कितपत मिळेल एखाद्या व्यक्तीला, मानमरातब कसा असेल, हुद्दा कुठपर्यंत मिळेल, मगाशी म्हटलं मी त्याप्रमाणे त्या सगळ्याचा विचार केला जातो. न्यायाधीश त्याचा विचार केला जातो, कोर्ट कचेरीच्या वेळेससुद्धा यश मिळेल का नाही त्याचा विचार या स्थानावरनं करतो. चोरांनी चोरलेला माल त्याचाही विचार केला जातो जर चोरी झाली असेल तर.
संन्यास, वेद, यज्ञ, मंत्रसिद्धीचा विचार केला जातो. म्हणजे एखादी व्यक्ती संन्यास घेईल का नाही, किंवा वेद यज्ञामध्ये कितपत पारंगत असेल. मंत्रसिद्धी म्हणजे काही लोकं असतात की ते साधनेमध्ये मंत्रांची सिद्धी प्राप्त प्राप्त करतात किंवा साधनेमध्ये काही सिद्धी मिळवतात, तर मग त्या मिळतील का नाही किंवा कितपत सिद्धी असेल एखाद्या व्यक्तीकडे, तर ते ह्या स्थानावरनं आपल्याला समजतं. पहिल्या भावंडाचा मृत्यू, पहिलं भावंड म्हणजे तिसऱ्या स्थानावरनं बघतो, तिथून हे अष्टम स्थान आणि म्हणून पहिल्या भावाचा मृत्यू किंवा पहिल्या मुलाचं दुखणं, कारण पहिलं मूल आपलं पहिलं अपत्य आपण पाचव्या स्थानावरनं बघतो, तिथून हे सहावं स्थान म्हणून पहिल्या अपत्याचं दुखणं, आजार पण ह्या स्थानावरनं आपण बघत असतो. हे असदपद स्थान आहे, म्हणजे निश्चित स्थान आहे, केंद्रस्थान आहे, बलवान स्थान मानलं जातं केंद्रातलं, उपचय स्थान आहे. शिर केंद्र किंवा आपल्या डोक्यावरचं केंद्र मानलं जातं हे स्थान, आणि दक्षिण दिशा दर्शवतं कारण दक्षिणेला येतं कुंडलीमध्ये हे स्थान. स्त्री भाव दर्शवतं, स्थिर भाव आहे. कालपुरुषाच्या कुंडलीनुसार या स्थानामध्ये मकर राशीचा अंमल आहे आणि त्यामुळे मकर राशीचा अंमल जसा गुडघ्यांवर आणि ढोपऱ्यांवरती आहे तसाच या स्थानाचा अंमलसुद्धा गुडघे आणि ढोपऱ्यांवरती येतो. अतिशय बलवान स्थान आहे, शुभ स्थान आहे केंद्रातलं. अर्थ त्रिकोणामध्ये येतं, व्यवसाय वगैरे सगळं आपण आर्थिक गोष्टी सगळ्या उलाढाली या स्थानावरनं बघतो. या स्थानाचे कारक ग्रह आहेत रवी, गुरु, बुध आणि शनी. शनी आपल्या कर्माचा कारक आहे, बुध हा सगळ्या प्रकारच्या व्यवसाय वगैरे, आणि रवी हा तुमचा आत्मसन्मान, समाजात मिळणारा मानमान्यता, मानमरातब ह्याचा कारक ग्रह आहे. आणि गुरु हा सगळ्याचाच तुमच्या सगळा दर्जा तुम्हाला पाहिजे तर गुरुचं पाठबळ तितकंच महत्त्वाचं असतं गुरु. त्यामुळे ह्या चारही ग्रह हे इथले कारक ग्रह मानले जातात. स्थानांची आणखी अशीच माहिती बघूयात पुन्हा पुढच्या भागामध्ये. Thank you.